सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपलं स्वातंत्र्य चिरायू हो अशा प्रकारची ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी प्रार्थना देखील करतो. आणि आज जन्माष्टमीचा दिवस आहे. आपल्याला माहिती आहे की योगेश्वर श्रीकृष्णाला आपण पूर्ण अवतार मानतो आणि या पूर्ण अवताराने ज्या प्रकारे जीवनाचा मार्ग आपल्याला दाखवला आणि कुरुक्षेत्राच्या मैदानामध्ये ज्यावेळी पार्थ लढायला तयार नव्हता आणि धर्मयुद्ध मी लढू शकत नाही असं सांगत होता, त्यावेळी विश्वरूप दर्शन देत जगातलं सगळ्यात मोठं ज्ञान Bhagavad Gita ही योगेश्वर श्रीकृष्णांनी सांगितली आणि त्याच पवित्र दिवशी ही गीता सामान्यातल्या सामान्यापर्यंत मराठीमध्ये ज्यांनी पोचवली, हे वैश्विक ज्ञान सामान्य माणसापासनं जे कदाचित दूर होतं ते त्याच्यापर्यंत पोचवलं, अशा ज्ञानेश्वर माऊलींच्या या मंदिराच्या कळशाचं आरोहण, सुवर्ण कळशाचं आरोहण हे आज होत आहे. यापेक्षा सुंदर अशा प्रकारचा योगायोग हा दुसरा कुठलाच असू शकत नाही आणि म्हणून मी सर्व विश्वस्त मंडळीचं मनापासनं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार देखील मानतो. खरं म्हणजे अध्यक्ष तर प्रत्यक्ष न्यायाधीश महोदय आहेत, पण सगळे जे विश्वस्त आहेत, मला अतिशय आनंद वाटतो की ही नवीन पिढी आहे, सगळे सुशिक्षित आहेत, शिकले सवरले आहेत आणि लौकिक ज्ञानासोबत आध्यात्मिक ज्ञान देखील यांनी सर्वांनी प्राप्त केलेलं आहे. वारकरी संप्रदायाची जी मूल्य आहेत त्या मूल्यानुरूप काम करण्याचा प्रयत्न करणारे असे सगळे विश्वस्त या ठिकाणी लाभले आणि म्हणूनच मला असं वाटतं की इतकं चांगलं सुवर्ण कलशाचं काम या ठिकाणी होऊ शकलं. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं खरं आहे की केवळ घोषणा झाली आणि अनेक दानशूर सर्व आपल्यासारखी मंडळी ही पुढे आली आणि आपापल्या परीनं प्रत्येकाने त्या ठिकाणी दान दिलं. मी तर असं म्हणेल, याला दान म्हणणं योग्य नाहीये, हे आपलं समर्पण आहे.
प्रत्येकाने आपापलं समर्पण दिलं आणि त्या समर्पणातनं हा सुवर्ण कलश या ठिकाणी उभा राहिला. आणि या समर्पणामध्ये कलशाचं काम हे आमच्या शिंदे साहेबांनी केलं, हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. आणि आज एकीकडे सुवर्ण कलशाचं आपण आरोहण केलं आहे, त्याचं पूजन केलेलं आहे. आणि मगाशी योगीजींनी सांगितलं की देशामध्ये बोटावर मोजणारी मंदिरं आहेत की ज्या ठिकाणी संपूर्ण सुवर्णाचा कलश आहे. सुवर्ण कलश तर अनेक ठिकाणी आहे, पण संपूर्ण सुवर्णाचा कलश हा फार कमी ठिकाणी आहे. आणि आज त्यामध्ये आळंदीची भर या ठिकाणी पडली आणि माऊलीच्या या मंदिराची भर पडली, ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता आनंदाची गोष्ट आहे.